Ladki Bahin योजनेबाबत राज्य सरकारने एक मोठी घोषणा केलेली आहे. रक्षाबंधनच्या दिवशी महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे आणि ही माहिती स्वतः ajit pawar यांनी दिलेली आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याची रक्कम रक्षाबंधनला लाभार्थी महिलांना मिळणार आहे. राज्य सरकारकडून महिलांना राखीची भेट आता दिली जाणार आहे.
आमचा हा प्रयत्न आहे की पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट रक्षाबंधनाच्या दरम्यान याचा पहिला जो काही टप्पा आहे किंवा पहिलं जे काही त्या ठिकाणी निधी द्यायचा तो आम्ही देणार आहोत. आणि हा जरी आम्ही देणार असलो तरी आम्ही आधीच घोषणा केली आहे की एकतीस ऑगस्टपर्यंत ज्यांचे फॉर्म येतील त्यांचे फॉर्म जुलैमध्ये आले असंच समजून त्यांनाही त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे पैसे आम्ही देणार आहोत. त्यामुळे नुकसान कोणाचंच होणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.